मिलिंद महाविद्यालयाचे अभिमान बाईक रॅलीचे नाशिकमध्ये स्वागत करण्यात आले. नवीन नाशिक, 4 डिसेंबर रोजी संभाजीनगर येथे पीपल्स एज्युकेशन संस्थेचे मिलिंद महाविद्यालयाच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाली आहे. मिलिंद महाविद्यालयाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यासाठी नागसेवन संभाजीनगर ते चैत्यभूमी दादर अशी अभिवादन बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे. मिलिंद महाविद्यालयाच्या या अभिवादन बाईक रॅलीचे नाशिकमधील सिंहस्थ नगर मायको हॉल या ठिकाणी धम्म बांधवांनी स्वागत केले. या अभिवादन बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या धम्म बांधव भगिनींनी प्रोत्साहित करण्यासाठी मायको हॉल येथे प्रासंगिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विचार मंचावर मिलिंद महाविद्यालयाच्या प्राचार्य वैशाली प्रधान, डॉक्टर भिकू एम सत्यपाल महाथेरो, सोपान योगा महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर विशाल जाधव, MA विद्यार्थी प्रतिनिधी विद्युलता जाधव, प्राध्यापक भोगे सर, प्रसिद्धी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय जाधव, बुद्धिस्ट बिझनेस व सोशल ऑर्गनायझेशनचे जिल्हा नाशिक संचालक दीपक मकासरे, पाली भाषा अभ्यासक राजेंद्र भालशंकर सर, माहिती अधिकारी कायदा जनजागृती अभियानाचे जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य मिलिंद बनसोडे यांनी केले. राजेंद्र भालशंकर सर यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमाची यशस्वीसाठी जीवक डेंटल क्लिनिक, धम्मगिरी सामाजिक सांस्कृतिक संस्था, सोपान योगा महाविद्यालयाचे जीवन स्कूल ऑफ नर्सिंग, पाली भाषा संशोधन बहुउद्देशीय संस्था, पाली भाषा MA विद्यार्थीचे आदी विशेष सहकार्य लाभले.
मिलिंद महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवानिमित्ताने ही विशेष रॅली ह्यावर्षी नागसेन दादर चैत्यभूमी इथे जात आहे. माझ्यासोबत माझे सगळे प्राध्यापक, विद्यार्थी असे सगळे आम्ही सकाळपासून निघालेलो आहोत. थकलेले प्रचंड आहोत, परंतु तुमच्या प्रेमापोटी आम्ही जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघतो तर आमचा उत्साह अधिक द्विगुणित होत आहे.
बुद्धाय जय भीम. मी ज्योती गायकवाड. आज नाशिकमध्ये मिलिंद महाविद्यालयाची जी बाईक रॅली आलेली आहे ती छत्रपती संभाजीनगर ते दादर चैत्यभूमी असा प्रवास करणार आहे. आज सकाळपासून या रॅलीचं आयोजन प्राचार्य मिलिंद कॉलेजच्या माननीय वैशाली प्रधान मॅडम यांच्या नियोजनाखाली छत्रपती संभाजीनगरवरून सुरुवात झाली आणि नाशिकमध्ये सायंकाळी 7:30 वाजेला या रॅलीचं आगमन झालेलं आहे. आणि खरोखर खूप आनंद वाटतो की एक नवीन संकल्पना, एक नवीन या निमित्ताने मॅडमनी एक खूप छान अशी संकल्पना राबवली. सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना घेऊन हा चैत्यभूमीपर्यंतचा प्रवास सर्वांच्या साथीने त्या करणार आहेत. आणि नाशिकच्या विद्यार्थ्यांनाही त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही आमच्यासोबत या पुढच्या रॅलीत नक्कीच सहभागी व्हा. तर मॅडम, तुमच्या या जो काही तुम्ही संकल्प केलेला आहे त्याला नक्कीच आमचं अनुमोदन असेल आणि पुढच्या वर्षी नाशिकचे विद्यार्थी इतक्याच जोमाने, इतक्याच उत्साहाने आपल्यासोबत या रॅलीत सहभागी होतील असं मी नाशिकच्या विद्यार्थ्यांकडनं नक्कीच सांगेन. आणि खरोखर आपलं मनपूर्वक या ठिकाणी खूप खूप स्वागत की आपण या ठिकाणी वेळ दिलात. आमच्याकडनं जो काही छोटेखानी सत्कार समारंभ आम्ही आयोजित केलेला होता, त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी इतकं थकलेला असताना वेळ देऊन त्याचा स्वीकार केला. मी सर्व या ठिकाणी जे काही आमचे आयोजक आहेत त्यांच्या वतीने, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व पाली भाषेचे अभ्यासक असतील, जे काही मान्यवर असतील त्यांच्या वतीने, आमचे जे काही पालीचे सर्व स्टुडंट आहेत त्यांच्या वतीने आपले खूप खूप स्वागत करते आणि यापुढील संकल्पाला खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.